नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BKMP स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात निघालेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेची आणि तब्बल मित्रांनो 620 जागा आहेत. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. आणि सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला माहिती देत आहे 27/3/2025 म्हणजे मित्रांनो आजच ही अपडेट आलेली आहे. तर पहा, जी मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेची निघालेली आहे जाहिरात, तर त्यामध्ये गट क व गट ड साठी मित्रांनो ही जाहिरात निघालेली आहे आणि विविध पदासाठी आहे. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच मित्रांनो ज्या नवीन जाहिराती निघत असतात तर त्याचं सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळेल. तर पहा, नवी मुंबई महानगरपालिकाच्या आस्थापनेवरील गट क व गट ड मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळसेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा व वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निमवैद्यकीय इत्यादी सेवेमधील आहेत. तर मित्रांनो ही जी पदे आहेत ते ही पदे अभियांत्रिकीमधीलही आहेत, प्रशासकीयमधीलही आहेत, तांत्रिकमधीलही आहेत आणि लेखा व वित्तमध्ये, उद्यानमध्ये, सार्वजनिक आरोग्य, निमवैद्यकीय, तर याच्यामधील मित्रांनो विविध संवर्गासाठी हे संवर्गाचे मित्रांनो हे पदे आहेत आणि तब्बल 620 जागा आहेत मित्रांनो. अतिशय चांगली जाहिरात आहे आणि मित्रांनो ही सुवर्ण संधी आहे मित्रांनो, ही संधी तुम्ही सोडू नका. तर पहा, सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. सदर जाहिरातीनुसार गट क व गट ड मधील एकूण 620 पदाकरिता अर्ज करण्याचा कालावधी जो आहे तो दिनांक 28/3/2025 पासून दिनांक 11/5/2025 रोजीपर्यंत आहे. तर इच्छुक उमेदवारांनी www.nmmc.gov.in हे मित्रांनो संकेतस्थळ आहे नवी मुंबई महानगरपालिकेचे. तर या संकेतस्थळावर दिनांक 11/5/2025 या दिवशी रात्री मित्रांनो डेट दिलेली, ही जे डेट दिलेली आहे 11/5/2025, तर ही मित्रांनो लास्ट डेट आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत. प्रस्तुत जाहिरातीच्या अनुषंगाने रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर पहा कोणकोणते पदे आहेत मित्रांनो यासाठी आणि येथे वेतन श्रेणी दिलेली आहे. तर बायोमेडिकल इंजिनियर यासाठी मित्रांनो ही वेतन श्रेणी दिलेली आहे. अतिशय मित्रांनो चांगली वेतन श्रेणी आहे. सातव्या वेतन आयोगानुसार ही वेतन श्रेणी दिलेली आहे. तर पहा, 41,800 ते 1,32,300 अशी याची वेतन श्रेणी आहे आणि याची एक जागा आहे. तर कनिष्ठ अभियंता हे गट क ची मित्रांनो जागा आहेत. तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी मित्रांनो येथे वेतन श्रेणी दिलेली आहे. तर यासाठी 35 जागा आहेत. कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग तर यासाठी 6 जागा आहेत.
तर उद्यान अधीक्षक यासाठी मित्रांनो ज्या जागा आहेत एक जागा आहे आणि याची वेतनश्रेणी दिलेली आहे. तर सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी याची एकच जागा आहे. वैद्यकीय समाजसेवक याच्या 15 जागा आहेत. तर डेंटल हायजिनिस्ट यासाठी 3 जागा आहेत. तर सर्वात मित्रांनो जास्त जागा ज्या आहेत त्या स्टाफ नर्स, नर्स मिडवाईफ, तर GNM, तर यासाठी मित्रांनो GNM लागतं. तर स्टाफ नर्स, तर याच्या मित्रांनो जागा 131 जागा आहेत आणि याची वेतनश्रेणी 35,400 ते 1,12,400 आहे. तर मित्रांनो नंतरचं जे पद आहे डायलिसिस तंत्रज्ञ, तर यासाठी 4 जागा आहेत. सांख्यिकी सहाय्यक यासाठी 3 जागा आहेत. तर ECG तंत्रज्ञ यासाठी 8 जागा आहेत. तर मित्रांनो नंतरचं जे गट कचं जे पद आहे तर CSSD तंत्रज्ञ सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंट यासाठी 5 जागा आहेत. तर आहार तंत्रज्ञ गट कचं हे जागा, गट कचे मित्रांनो हे पद आहे, तर यासाठी 1 जागा आहे. नेत्रचिकित्सक सहाय्यक यासाठी 1 जागा आहे. औषध निर्माता औषध निर्माण अधिकारी याच्या 12 जागा आहेत. तर आरोग्य सहाय्यक महिला यासाठी मित्रांनो 12 जागा आहेत. बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक यासाठी 6 जागा आहेत. पशुधन पर्यवेक्षक, तर पशुधन पर्यवेक्षक याच्या मित्रांनो 2 जागा आहेत. तर ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ यासाठी मित्रांनो ANM लागणार आहे, तर यासाठी 38 जागा आहेत. तर मित्रांनो याच्याही चांगल्या जागा आहेत. तर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप यासाठी 51 जागा आहेत. तर शस्त्रक्रिया सहाय्यक याच्या ज्या जागा आहेत तर त्या मित्रांनो 15 जागा आहेत. सहाय्यक ग्रंथपाल यासाठी 8 जागा आहेत. वायरमॅन यासाठी 2 जागा आहेत. तर ध्वनिचालकसाठी मित्रांनो हे गट कचंच पद आहे, तर यासाठी 1 जागा आहे. उद्यान सहाय्यक यासाठी 4 जागा आहेत. तर लिपिक टंकलेखक याच्याही मित्रांनो 135 जागा आहेत. तर लेखालिपिक यासाठी 58 जागा आहेत. तर शवविच्छेदन मदतनीस यासाठी 4 जागा आहेत. तर मित्रांनो गट कचं हे पद आहे शवविच्छेदन मदतनीस याच्या 4 जागा आहेत. तर कक्षसेविका आया यासाठी मित्रांनो डचं हे पद आहे गट मित्रांनो डसाठी, तर याच्याही 28 जागा आहेत. आणि मित्रांनो कक्षसेवक वॉर्ड बॉय गट ग डचं ही जागा आहे, तर मित्रांनो यासाठी 29 जागा आहेत आणि तब्बल 620 जागा आहेत. तर मित्रांनो 620 पदासाठी मित्रांनो ही जाहिरात निघालेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेची. आणि मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे, तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक जो आहे 28/3/2025 आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा म्हणजे मित्रांनो लास्टची डेट आहे 11/5/2025 असेल.
तर येथे परीक्षा शुल्क जे आहे ते 1000 रुपये मित्रांनो फीस असेल आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गासाठी मित्रांनो 900 रुपये फीस आहे. तर परीक्षेचा दिनांक, वेळ व केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. तर मित्रांनो, संकेतस्थळावरती अपडेट होईल. तर संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी नवी मुंबई महानगरपालिका मित्रांनो हे संकेतस्थळ दिलेलं आहे. या संकेतस्थळावर माहिती प्रसिद्ध केली जाईल. तर ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत इत्यादी बाबतचा तपशील व ऑनलाईन अर्ज करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर भेट देण्यात यावी. तर तसेच संवर्गनीय पदाची पदे, पदांचा तपशील, वेतनश्रेणी, वयोमर्यादा, शिथिलता, निवड जी आहे निवड पद्धत, सर्वसाधारण सूचना, अटी व शर्ती, शैक्षणिक अर्हता, तर सामाजिक जे मित्रांनो समांतर आरक्षण जे आहे, तसेच आरक्षणाबाबत तरतुदी, पदनीय ऑनलाईन परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षा शुल्क, अर्ज भरणेबाबत मार्गदर्शक सूचना इत्यादी बाबतीचा तपशील जे आहे या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, डिटेलमध्ये जे जाहिरात आहे संपूर्ण जाहिरात, तर मित्रांनो ती जी जाहिरात अजून मित्रांनो आली नाही. तर मित्रांनो, आल्यानंतर आपल्या चॅनलवरती मित्रांनो त्याचीही मित्रांनो जी शैक्षणिक अर्हता लागणार आहे या सर्व मित्रांनो जे पदे आहेत तर त्यासाठी कोणची शैक्षणिक अर्हता आहे, तर संपूर्ण जाहिरात सविस्तर जाहिरात आल्यानंतर मित्रांनो त्याचाही सेपरेट व्हिडिओ बनवण्यात येईल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.